नमस्कार, आज तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्याकडे असलेला माझा थोडाफार जो काही मेकअपचा सामान आहे तो. खूप जास्त महागडे ब्रँड्स नाही आहेत, तुम्ही घेऊ शकता असे थोडे स्वस्तातले पण चांगले प्रोडक्ट माझ्याजवळ आहे, ते मी तुम्हालाच दाखवणार आहे. तर याकडे माझ्याकडे मेबलिनचं कॉम्पॅक्ट पावडर, फाउंडेशन आणि प्रायमर आहे. त्याचप्रमाणे मेबलिनचंच आयलायनर आणि मस्कारा देखील आहे. हे मला अगदी सेल चालू असताना मी घेतले, जे मला अगदी पन्नास टक्केपेक्षा कमी किमतीत मिळालं होतं. त्यानंतर एक प्लमचं काजळ आहे आणि ह्या लिपस्टिक्स आहेत. तर या लिपस्टिक ज्या आहेत त्या Swiss Beauty, Glam twenty one अशा आहेत, जे डार्क शेड मी कधीतरी लावते, त्यामुळे त्याच्यात खूप जास्त इन्व्हेस्ट नाही केली. आणि ह्या देखील कमी किमतीच्या लिपस्टिक खूप छान ओठांवर राहतात आणि रंग देखील छान असतो. त्याचप्रमाणे मेबलिनचं फाउंडेशन आहे. आता जर नेहमी किंवा सतत लिपस्टिक लावायची असते त्यासाठी माझ्याकडे ममाअर्थची आणि जस्ट हबच्या थोड्या न्यूड शेडच्या काही लिपस्टिक्स आहेत, जेणेकरून जर मला रोज साधा किंवा हलका रंग लावायचा असेल तर मी त्या वापरते. त्याचप्रमाणे माझ्याकडे पॅकचं छोटं काजळ आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे वेगवेगळे मेकअपचे ब्रश आहेत, हे देखील खूप जास्त महाग नाही, खूप स्वस्तातले प्रोडक्ट आहे, कारण की खूप जास्त मेकअप मी करत नाही आणि खूप जास्त महाग त्यामुळे मी घेत देखील नाही. खूप जास्त इन्व्हेस्टमेंट नाही केली ह्या प्रोडक्ट्समध्ये, पण हे खूप छान रिझल्ट देणारे आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडे वेगवेगळे शार्पनर्स आहेत. तर आता या ह्या ठिकाणी माझ्याजवळ एक ही पावडर आहे, जी ओल्या चेहऱ्यावर ओल्या स्पंजने लावायची आणि खूप छान सटल लुक देते आणि दिवसभर चेहऱ्यावर राहते. ज्यावेळेस मेकअप करायला खूप जास्त वेळ नसेल त्यावेळेस मी हे प्रोडक्ट वापरते, जे नॉन ऑइली प्रोडक्ट आहे. आता हे माझ्याकडे वेगवेगळ्या पॅलेट्स आहेत, आय शॅडोची पॅलेट, त्याचप्रमाणे ही देखील अजून एक आय शॅडोची पॅलेट आहे जी ओपन करून दाखवते. यातले रंग खूप छान आहे. आय शॅडो खूप कमी आणि क्वचित वापरते, म्हणून खूप जास्त महागडे आणि ब्रँडेड असा हा प्रोडक्ट नाही आहे. त्यानंतर माझ्याकडे ही दुसरी स्विस ब्युटीची पॅलेट आहे, ज्यामध्ये आहे ब्लशर, हायलायटर आणि कॉन्टोर, हे तिघांचं आहे. हे देखील खूप जास्त कमी प्रमाणात वापरते, त्यामुळे स्विस ब्युटीची पॅलेट एक दोनशे का अडीचशे रुपयाच्या दरम्यान मला मिळाली आहे, जी खूप चांगली आहे, जास्त इन्व्हेस्टमेंट न करता. त्यानंतर एक हे एक प्रेस पावडर आहे माझ्याकडे. आता ही जे टिंट आहे जे खूप छान चेहऱ्यावर जातं, हे एक मी एका लोकल शॉपमधून घेतलं आहे, पण खूप छान चेहऱ्यावर वर्क करतं. कुठल्याही प्रकारचं प्रायमर किंवा फाउंडेशन किंवा कॉन्टोर लावायची गरज नसते. या वेट वाईप्स आहेत. आणि त्यानंतर ह्या माझ्या काही नेल पॉलिश आहेत, ज्यावेळेस जे रंग आवडले ते घेतले, म्हणजे असं काही परफेक्ट कुठल्याही कंपनीचे असे प्रोडक्ट्स नाही आहेत. हे हे माझ्याकडे ग्लॅम ट्वेंटी वनचं शार्पनर आहे लिपस्टिकचं. त्यानंतर ह्या वेट वाईप्स आहेत झुडिओमधून घेतलेल्या मेकअप रिमूव्हरसाठी, आणि ह्या जस्ट अपच्या छोट्या छोट्या क्यूट अशा लिपस्टिक्स आहेत. तर आता ह्या ठिकाणी मी सगळं व्यवस्थित सॉर्ट करून घेते. तर या ठिकाणी आय मेकअपसाठी लागणारं काजळ, लायनर, मस्कारा ठेवला आहे. ह्या माझ्या वेगवेगळ्या प्रकारचे लिपस्टिक्स आहेत, त्या मी या ठिकाणी ठेवून घेतल्या आहेत.
त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे माझे ब्रशेस आहेत ते देखील ठेवलेले आहे. तर हे जे काही प्रोडक्ट्स येत आहेत ना, हे खूप महाग किंवा खूप जास्त कॉस्टली मोठ्या महाग कंपन्यांचे नाही आहेत, पण जे काही आहे ते खूप छान चेहऱ्यावर जातो, मेकअप देखील छान होतो आणि छान टिकणारा देखील असतो. त्यामुळे असं खूप जास्त इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. जर तुम्ही कधीतरी मेकअप करत असाल, खूप कमी प्रोडक्ट लागत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे मेकअप घेऊ शकता. तर हे छान मी असं सगळं लावून घेतलेलं आहे. तर हा माझा मेकअपचं जे काही माझ्याकडे सामान आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यापुढे देखील व्हिडिओज येतील ते बघायला विसरू नका.